चला आता आपण स्टार्ट करूया. नमस्कार तुम्हाला सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये, आणि माझ्या चॅनलचं नाव आहे चव आईच्या हाताची. तर मी आज बनवते आहे पनीर मसाला भाजी, hotel type, same hotel type. तर मी त्याच्यासाठी साहित्य काय काय वापरले मी तुम्हाला सांगते. इथे मी दोन कांदे मोठ्या आकाराचे वापरले आहेत, इथे तीन टोमॅटो वापरले आहेत मोठ्या आकाराचे, इथे दहा का बारा मी काजू वापरले आहेत आणि कस्तुरी मेथी वापरलेली आहे आणि ही शिमला मिरची एक मोठी वापरली आहे आणि दही वापरलं आहे, सात का आठ मिरची आहेत, हे पंधरा सोळा लसूण असेल, लसूण आहे आणि अद्रक आहे. हां, ते सगळं साहित्य आहे ना मी हे, पण आता सध्या मला हे तवा मी ठेवलेला आहे इथे तापत, त्याच्यावरती एक पली मी तेल घालते. तवा आपला चांगला तापलेला आहे, आता त्याच्यावरती आपण कांदा भाजायला टाकते. कांद्याचा कलर थोडासा आला ना, थोडासा ब्राऊन कलर झाला ना की त्याच्यामध्ये लसूण टाकायची, मिरच्या टाकायच्या, अद्रक टाकायची आणि टोमॅटो सुद्धा टाकायची आणि आपले काजू सुद्धा त्याच्यातच भाजायचे. सगळं हा मसाला एकत्र बनवायचा, पनीर मसाल्याचा सेम हॉटेल टाईप होतो. त्याच्यामध्ये नाही मी गरम मसाले वापरणार कुठले, नाही काहीच नाही वापरणार. घर घरगुती मसाला आहे आमचा, त्याच्यातच मी सगळं करणार आहे. आणि तुमच्याकडे जर घरगुती मसाला असेल तर तुम्ही सुद्धा तोच वापरून करू शकता. की काही जण अख्खे मसाले वापरतात त्याच्यामध्ये, खडे मसाले, त्याच्यामध्ये खडा मसाला घालायची काही गरज नाही. तुमच्याकडे घरगुती मसाला असेल तर तर त्याच्यामध्ये होतो तो. हां, आणि इतकी खूप छान चव येते त्याला, खूप छान लागतं चपातीबरोबर वगैरे, राईस भाताबरोबर, त्याच्याबरोबर. तर हे बघा, हा वाटप मी थंड करून मिक्सरला लावून घेतलंय, जे तुम्हाला मी अगोदर दाखवलं ते वाटप तेच आहे फक्त त्याच्यामध्ये. आणि आता मी याला पनीरला पनीरच्या भाजीला तडका देणार आहे, ते तुम्हाला मी दाखवते कसं तडका द्यायचं ते. आणि हे पनीर वापरलेलं आहे, तुम्ही कोणताही पनीर वापरू शकताय, तुम्हाला जे आवडेल तो. मी पॅकेटातलं वापरलेलं आहे, डेअरीमध्ये आमच्याकडे नाही भेटला म्हणून मी पॅकेटातलं वापरलं आहे. असे पीस करायचे त्याचे. आणि ही शिमला मिरची आहे, हा घरगुती मसाला आहे, ही हळद आहे, हे मीठ आहे आणि ही जिरा आहे. गरम मसाले कोणतेही नाही वापरायचे त्याच्यामध्ये, जिराची फोडणी द्यायची आपण त्याला. आणि हा दही आहे, ह्या दहीला सुद्धा ना मी तुम्हाला मगाशी दाखवलं ना डिशमध्ये, तर मी मिक्सरला थोडं हे करून घेतलं, कारण दहीले असे गुट्ट्या गुट्ट्या असतात ना, त्याच्यामध्ये असं दिसताना गुट्ट्या गुट्ट्या दिसणार, त्याच्यामुळे मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि ही कस्तुरी मेथी आहे, ही कस्तुरी मेथी आपल्याला शेवटला लागणार आहे, पूर्ण भाजी झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर सध्या मी आत्ता काय साहित्य घेतलंय ते मी तुम्हाला दाखवते. इथे दोन पळी तेल टाकायचं, ही भाजी आहे ना मी आमची पाच जणांची बनवते. पाच जणांच्या हिशोबाने मी सगळं मटेरियल काढलेलं आहे. तर तुमच्याकडे जर जास्त असतील, जास्त फॅमिली असेल तुमची, जास्त तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं थोडं मटेरियल जे मी याच्यामध्ये दाखवलं वाटपमध्ये ते तुम्ही काढू शकते. तर मी पाच जणांची भाजी होईल त्या अंदाजाने बनवत आहे. याच्यामध्ये मी अर्धा किलो पनीर घेतलं आहे. हा पनीर अर्धा किलो आहे. तर माझा अंदाजाचा हा चमचा आहे. तुमच्याकडे बघा जर दुसरा असेल आपण नाश्ता करायला वापरतो तो वापरला तरी चालेल. मी एवढं भरून एक चमचा भरून जिरा, जिऱ्याचं काम झालं आपल्या साईडला. जिराचा कलर बघा थोडा थोडा हे येतोय ना. जिरा जर असं तडकून द्यायचा, एकदम करपवायचा नाही जिरा, थोडा असं लालसर दिसला ना बघा झालं. जास्त करपून द्यायचं नाही, भाजीची टेस्ट बरोबर लागणार नाही. आणि गॅस मिडियमच ठेवायचा. आणि त्याच्यामध्ये मग नंतर ते तडकलं की शिमला मिरची टाकायची. शिमला मिरची चांगली यामध्ये भाजून घ्यायची. ते शिमला मिरची टाकण्यामुळे ना भाजीला खूप चव भारी येते. आणि अशी बघायला गेलं तर मुलं पण खात नाहीत शिमला मिरची, काय काय मुलं, तर मग अशाने मुलं पण खातात ना, त्यांना कळत नाही त्या भाजीमध्ये, म्हणून मी ते टाकते त्याच्यामध्ये. आणि मी घरगुती मसाला वापरलेला आहे ना, तर तुम्ही तुमच्याकडे नसेल घरगुती बनवलेला मसाला तर तुम्ही असं बाहेरचा मसाला पण वापरू शकता त्याच्यामध्ये. पण मग नंतर तुम्हाला सगळं घ्यावं लागेल त्याच्यामध्ये, धना धनापूड, गरम मसाल्याची पूड वगैरे सगळं असं गरम मसाला असतो ना ते सगळं खडे मसाले ते पावडर असते ना, काली मिरीची पावडर वगैरे सगळं घेऊन मग बनवावं लागतं. आणि घरगुती असेल तर काही घ्यायची गरज नाही, फक्त आपला घरगुती मसाला म्हणजे ती भाजी होते. तर थोडीशी लालसर थोडीशी झाली ना, वाफवली ना तरी बस झालं, जास्त हे करायचं नाही. बघा आता आपली मिरची चांगली भाजलेली आहे याच्यामध्ये, जशी भाजेल तशी. तर मस्त वास सुटलाय शिमला मिरचीचा. तर मग त्याच्यामध्ये आपण हा वाटप जो केलाय ना तो तुम्हाला सगळं मी दाखवलं, तो वाटप त्याच्यामध्ये ॲड करायचा. काही जास्त मेहनत नाही, खूप इझी. आणि घरी आपल्याकडे घरी सगळे सामान असतो जे मी तुम्हाला दाखवलं ते. तर मग आपण घरच्या घरी पटकन अशी बनवून खाऊ शकते भाजी. सेम हॉटेल टाईप भाजी होती ही, रेस्टॉरंट टाईप आपण खातो ना मुलं, तशी होती भाजी. आमच्या घरी तर सगळ्यांना खूप आवडते, मी बनवते तर. हो, आमच्या घरी आधीमध्ये होत असते ही भाजी, म्हणून मी बोलले, विचार केला की तुमच्यापर्यंत पण मी शेअर करू.
तर मी काय म्हणते, जर कस्तुरी मेथी जर तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही याच्या बदले ना ही सगळी भाजी झाली ना रेडी की कोथिंबीर सुद्धा टाकू शकते. कोथिंबीर टाकून पण चव तशीच येते, जी मी तुम्हाला सांगितलं ना हॉटेल टाईप, तशीच चव येते, टेस्ट येते. असं काही नाही की कस्तुरी मेथी हवीच, आता माझ्याकडे आहे म्हणून मी टाकते. हां, तर हा मसाला चांगला असा आपण ह्याच्यामध्ये हे करूया. साईडला ना अशी मस्त त्याला अशी तेलाची तरी येईल. तर ह्याच्यामध्ये ना तुम्ही बटर सुद्धा वापरू शकते, बटरची सुद्धा फोडणी देऊ शकते. जसं मी तेलाची दिली तर बटर सुद्धा तुम्ही टाकून फोडणी देऊ शकते. जर तुमच्याकडे तूप आहे तर तूप सुद्धा टाकून तुम्ही त्याला फोडणी देऊ शकते, असं काय नाही. आणि जर पूर्ण भाजी रेडी झाली की वरून पण बटर टाकून त्याला असं मिक्स करून ठेवू शक करू शकते असेल तर. तर माझ्याकडे होतं तर मी टाकलं, ठीक आहे. हे बघा कसं तेल सुटलं आहे बघा. आणि जेव्हा तुम्ही सगळं टाकाल, मी जे सगळं टाकलं साहित्य वाटप वगैरे, तर पाच दहा मिनटं आहे ना झाकण लावून आहे ना वाफ वाफेवरती हा मसाला चांगला शिजून घ्यायचा. तर मी दहा मिनटं ठेवलेला, आता हे खोलते तर तुम्हाला दाखवते मी. बघा कसं आलं तरी, साईड साईडने कसं तेल सुटलंय बघा त्या वाटपाचं. त्याच्यानंतर आता असं तेल सुटलंय ना की आपण आता त्याच्यामध्ये दही ॲड करूया. जे दही झाले ना ते आता याला दोन मिनटं आपण परत हलवून घेऊ. मुलांना खूप आवडते अशी भाजी, होते पण खूप टेस्टी. हॉटेलमध्ये आणायचे तुम्ही विसराल अशी बनवाल तर, सेम तशीच टेस्ट येते बघा. आता काय करायचं ना, ते परत दहा मिनिटं आपण झाकण लावून वाफेवर ठेवायची परत. मग तसंच ते तेल सुटणार, तरी दही टाकले ना आपण तर तसंच हे होणार. दहा मिनिटं परत ठेवायचं झाकण. तर बघा आपण ठेवलेलं दहा मिनिटं दही टाकून, तर बघा कसं झालं, कसं एकदम भारी तरी आलेली आहे त्याला एकदम. आणि ते दही टाकलेलं तेव्हा तुम्ही बघितलं ना एकदम व्हाईट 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 होतं. तर आता बघा कसं एकदम तरी तरी आलेली आहे त्याला. तर हे बघा असं मग एकत्र करून मिक्स करून घ्यायचं. असं कलर पण चेंज झाला बघा, दही टाकलेलं ते कसं व्हाईट व्हाईट होतं बघा. आणि ह्याला तुम्ही फ्राय पॅन वापराल ना या भाजीला तर आणि खूप छान भाजी त्याच्यामध्ये होते. म्हणजे लागा बिगायची आपल्याला काही भीती नसते त्याच्यामध्ये. कढाईमध्ये करा ना, स्टीलच्या कढाईमध्ये, जर्मनच्या कढाईमध्ये, थोडं बघत जा खोलून आधीमध्ये. आता मी फ्राय पॅनमध्ये ठेवलेलं म्हणून मी खोललं नव्हतं, मी डायरेक्ट हे केलं, कारण फ्राय फ्रायमध्ये काय चि करपत नाही. आता इथे मसाला हा घरगुती तुम्हाला सांगितलं मी, तर मी ह्याच्यामध्ये दोन चमचे टाकणार आहे, कारण मी मिरच्या घेतल्यात आठ नऊ, त्याच्यामुळे मी दोन चमचे घेतले मसाला. हां झालं. आता हे माझं हळदीचं माप आहे, तर मी एक हे चमचा हळद घातलेली आहे. आणि मीठ आपलं हे तुमचं आपलं चवी चवीसारखं, तर मी इथे एक चमचा मला बस होतो, मी टाकलं. आता हे सगळं झालं, आपलं चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघू शकते कसं कलर चेंज झाला बघा. अजून याचा कलर चेंज होतो आणि खूप छान साईडला तरी येते त्याच्या, खूप भारी ला भारी दिसते. सेम रेस्टॉरंटमधून आपण हॉटेलमधून मागवतो ना, सेम तशी भाजी दिसेल. बघा नंतर पूर्ण झाली ना की तुम्ही बघा. आणि याच्यामध्ये पाणी कसं तुम्ही वापरू शकताय, जशी तुम्हाला पातळ भाजी का तुम्हाला घट्ट भाजी, तर तुमच्या अंदाजाने तुम्ही त्याच्यामध्ये भाजीमध्ये पाणी वापरू शकता. तर आमच्याकडे तर जास्त घट्ट लागते, तर मी तुम्हाला तिथे किती पाणी वापरते तेही सुद्धा तुम्हाला दाखवते. झालं. आता ह्याच्यामध्ये आपण पनीर घालू. आता मी तुम्हाला दाखवते म्हणून वेळ लागलाय, नंतर मी बनवते ना ही भाजी दहा या वीस वीस मिनिटात, हा वीस मिनिटं पकडा, वीस मिनिटात ही भाजी मी बनवते. वीस वीस तीस मिनिटात म्हणजे अर्धा तास पकडा, अर्धा तासात मी ही भाजी बनवते. आता पनीर टाकलं टाकले आपण पाणी नाही टाकायचं, थोडं जरा पनीर त्याच्यामध्ये चांगलं शिजवून द्यायचं. त्या पनीरमध्ये मसाला चांगला मुरून द्यायचा, जो वाटप आहे तो चांगला. ह्याच्यामध्ये नाही खोबरा वाटलंय, बघितलं तुम्ही, कांदा कांदा टमाट्याचीच आहे आणि दहीची, ते तुम्ही सगळं बघितलंय. आणि नक्की तुम्ही ट्राय करा ही भाजी. तर ह्या भाजीला आता हे सगळं मी टाकलंय ना, मटर पनीर टाकलंय ना, तर तुम्ही पाच मिनिटं परत झाकण लावून ठेवू शकताय त्याला, हे सगळं शिजायला, पनीर शिजायला असं करू शकताय. पण मी तुम्हाला दाखवते आता याच्यामध्ये पाणी टाकून डायरेक्टच हे करून. तर बघा असं पनीरला मसाला सगळा लागून झालेला आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते. तर मी ह्याच्यामध्ये ना एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, कारण अंदाजाने जेवढी भाजीची ग्रेव्ही भाजी त्याच्याने हा ग्लास बघा वापरला एवढा. तर एक ग्लास मी याच्यामध्ये पाणी घेतलं आहे. आता हा मी याच्यामध्ये टाकते. आता परत एकत्र सगळं जीव एक जीव करून घ्यायचं सगळं. आता आपण आहे ना ह्याला चांगली मस्त उकळी येऊन यायला झाकण लावून ठेवू. पनीर पण आतलं मस्त शिजेल त्याच्यामध्ये. मग शिजली ना की आपण त्याच्यामध्ये कस्तुरी मेथी वरून टाकू, खूप भारी लागते. ठीक आहे. मग आपले दहा मिनिटं झालेले आहेत, दहा मिनिटं आपले झालेले आहेत. बघा कसा कलर चेंज झालाय बघा तुम्ही.
आता आपण ह्याच्यामध्ये कस्तुरी मेथी आहे ना ते टाकू. ते कस्तुरी मेथी आहे ना थोडी अशी हातावर चोळायची, मग त्याची टेस्ट भारी येते. आता तुम्हाला आटवायची आहे, तुम्हाला घट्ट करायची आहे, तुम्हाला पातळ करायची आहे, ते तुमच्यावर आहे. हां, इथे आम्हाला जशी लागते तसं मी केलेलं आहे, त्या आपल्यावरती आहे तुम्हाला किती पातळ घट्ट हवी ती. हां, अशी प्रकारे आपली भाजी तयार. तर अशीच माझी पनीरची भाजीची रेसिपी झालेली आहे आणि तुम्ही ही घरी भाजी नक्की ट्राय करा. बघा, ही चपातीवर पण खाऊ शकते, भातावर पण खाऊ शकते. घरगुती भाजी बघा, टेस्ट बनवून बघा टेस्ट त्याची. हां, आणि इथेच मी माझं भाजीचं रेसिपी एंड करते. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट करा आणि भरपूर प्रेम द्या. चला, बाय.